स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अशातच या मालिकेत आणखी एक मोठा ट्विस्ट येणार असून या मालिकेत एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. ही अभिनेत्री आहे अश्विनी महांगडे. अश्विनी महांगडे या मालिकेत माया ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. तर अश्विनीच्या येण्याने जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यात काय बदल होणार हे पाहणं खूपच उत्सुकतेचं असणार आहे. तर अभिनेत्री अश्विनी महांगडे हिच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर याआधी स्वराज्यरक्षक संभाजी, आई कुठे काय करते अशा लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तर अभिनेत्री अश्विनी महांगडे हिला घरोघरी मातीच्या चुली मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.